शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयाच्या चव्वेचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व सध्या पिंपरी-चिंचवड येथे जागतिक दर्जाची दंतसेवा देणारे डॉक्टर आदित्य पतकराव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर माया इंदुरकर यांच्या हस्ते डॉक्टर आदित्य पतकराव यांना सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिशिएशन देऊन गौरवण्यात आलं. या विशेष कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास व अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे तसेच विधान परिषद सदस्य सतीश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर आदित्य पतकराव यांनी शासकीय दंत महाविद्यालय अल्युमनी असोसिएशनसाठी एक लाख रुपयांची मदत जाहीर करत एक लाख रुपयांचा धनादेश मंत्री अतुल सावे व सतीश चव्हाण यांच्या उपस्थितीत अधिष्ठाता डॉक्टर इंदुरकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी पाचशेहून अधिक विद्यार्थी, शिक्षक व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री अतुल सावे यांनी डॉक्टर आदित्य पतकराव यांच्या सामाजिक कार्याचं व योगदानाचं विशेष कौतुक केलं. माजी विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री पगारे व डॉक्टर राजेंद्र महिंद्रा यांनी देखील डॉक्टर आदित्य यांचे कौतुक केले. तसेच डॉक्टर आदित्य पतकराव यांनी London book of world records तर्फे पाठवलेले प्रमाणपत्र आणि मेडल महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर माया इंदुरकर यांना प्रदान करून गौरव केला.